नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पूर्ण महाराष्ट्रातील भगिनींसाठी आज आपल्या अंगणवाडी ताईंसाठी खूप मोठी अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट आपल्या सगळ्यांना पचेल की नाही, कारण ती मला पचली नाही तर आपल्याला पचेल का, खूप मोठा प्रश्न आहे. आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की ज्या कम्युनिटीच्या ग्रुपमध्ये आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे, कदाचित आपल्याला युनियनच्या माध्यमाने माहिती पडलं असेल की आपला संप हा मागे घेण्यात आला. खूप कमी म्हणजे आपल्या अपेक्षा भंग झाला असं देखील म्हणता येईल की फक्त ग्रॅज्युटी आणि पेन्शनचं सकारात्मक चर्चा झाली आणि ते देण्याचं शासनाने म्हणजे आपल्या आयुक्त महिला बालकल्याणचे आयुक्त रुबल अग्रवाल मॅडम आणि उपायुक्त यांच्यात चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये ह्या दोन गोष्टी आपल्या युनियन मार्फत ठेवण्यात आल्या आणि त्या मान्य झाल्या. त्याच्यानंतर तर भगिनींनो, आपण सगळ्या भगिनींसाठी खूप अशी खेदाची आणि दुःखाची गोष्ट आहे की आपण दोन महिने संपात राहिलो, आपल्या पदरात पडलं काय? आपली जी प्रमुख मागणी होती वेतन श्रेणीची किंवा भरीव मानधनवाढची, तर ही मागणी आपली तशीच राहिली आणि युनियनने देखील आपल्या हातावर तुरी दिली असं म्हणायला काहीच हरकत नाही. मग माझा युनियनला आज एक प्रश्न आहे, आमचं दोन महिने नुकसान झालं, आम्ही दोन महिने मानधन आमचं कपात झालेलं आहे, तर आमचं दोन महिन्याचं नुकसान युनियन शासनाकडे तगादा लावून आमचं नुकसान भरून देईल का, एवढंच माझं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून युनियनला विनंती आहे. आणि आता याच्यानंतर आम्ही संपात उतरत असताना खूप विचार करू, कारण की सगळ्या भगिनींच्या कम्युनिटीच्या ग्रुपच्या माध्यमातून माझ्यापर्यंत भावना व्यक्त झाल्या आणि सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की मानधनात किंवा आपल्याला वेतन श्रेणीमध्ये कुठलीही आपली ती मागणी मान्य न घेता कमीत कमी तीन फेब्रुवारीपर्यंत आपल्या युनियनने थांबायला पाहिजे होता, संप मागे घ्यायला नको पाहिजे होता. तरी पण आपण संप मागे घेतला, तरी मग जर आपल्याला संप मागेच घ्यायचा होता तर आधीच का घेतला नाही, का दोन महिने बायांचं मानधन हे त्यांना हे करावं लागलं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त मी युनियनला एवढंच सांगते की जे आमचे दोन महिने वाया गेले, सगळ्या भगिनींच्या वतीने सांगते, सगळ्या भगिनींचं माझ्याकडे निवेदन म्हणजे ग्रुपच्या माध्यमातून माझ्यापर्यंत त्यांचं घराणं आलेलं आहे. मी स माझ्या सकट सगळ्यांचं म्हणणं आहे की आमचे हे दोन महिने आपण ॲडजस्ट करून आमचं मानधन काढून द्याल का, भविष्यामध्ये आम्ही विश्वास ठेवू असं युनियन काहीतरी भरीव काम करेल का, एवढंच माझं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून युनियनला प्रश्न आहे. कारण की मला माहिती होतं की हे असंच होणार आहे, म्हणून मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मानधनाविषयी व्हिडिओच्या माध्यमातून युनियनपर्यंत मेसेज पोहोचवा हे सांगत होती. पण परंतु आपल्या काही भगिनींना ते चुकीचं वाटलं, पण बरं परंतु भगिनींनो मी चुकीची नव्हतीच, मला ते वाटत होतं, चित्र दिसत होतं, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून मांडलं.